रिकाम्या खुर्च्यांना घातलेला नमस्कार भरलेल्या आणि भारलेल्या खुर्च्यांमध्ये परावर्तित व्हायला आपलं नि त्या खुर्च्यांमधलं अंतर गळून पडायला हवं आणि ते नाटकाचा मखमली पडदा वर जाताच गळून पडतं. नाटक नाटक म्हणजे मानवी भावनांचा आणि कल्पकतेचा अनोखा प्रवास. हा प्रवास संहितेच्या निर्मितीपासून रंगमंचावरच्या सादरीकरणापर्यंतचा असतो. नाटक केवळ मनोरंजनाचा एक प्रकार नसून तो समाजाच्या संवेदनांना स्पर्श करणारा, प्रश्न विचारणारा आणि जीवनाच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकणारं माध्यम आहे. नाटक म्हणजे कल्पना, सृजनशीलता आणि जीवनाचा प्रवास आहे. तो लेखकाच्या कल्पनेतून सुरू होऊन प्रेक्षकांच्या मनात घर करतो. नाटक कलेचे हे अद्भुत रूप जगण्याच्या विविध पैलूंना स्पर्श करणारे आणि मनाला समृद्ध करणारे असते. या नाट्यकलेचा संहिता ते प्रयोग असा अविस्मरणीय प्रवास ऐकूया प्रसिद्ध अभिनेते, लेखक, दिग्दर्शक श्री योगेश सोमण यांच्याकडून बेटर टुगेदरच्या पुढील कार्यक्रमात 21 डिसेंबर सायंकाळी 7 वाजता फक्त गुगल मीटवर.